नमस्ते, मी जाधव के के सर, भैरवनाथ विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय अंकोली मुख्याध्यापक. आज तुम्हाला यानिमित्त मी सांगू इच्छितो की आमच्या विद्यालयाची स्थापना जी आहे ती एकोणीसशे सदुसष्ट साली झालेली आहे आणि रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून किंवा महाराष्ट्र शासनातर्फे माजी विद्यार्थी संघटना हा जो उपक्रम संस्थेच्या माध्यमातून असेल किंवा शासनाच्या माध्यमातून असेल, तो उपक्रम रयत शिक्षण संस्थेच्या सर्व शाखामध्ये राबवण्यास सुरुवात झालेली आहे. आणि माजी विद्यार्थी स्थापन करण्यामागे संस्थेचा, शासनाचा एकमेव उद्देश आहे की विद्यालयाच्या विकासामध्ये किंवा संस्थेच्या विकासामध्ये माजी विद्यार्थ्याचा सहभाग आपणाला कसा घेता येईल आणि विद्यालयाच्या विविध गरजा असतील, मग त्या भौतिक गरजा असतील किंवा इतर काही गरजा असतील, त्या गरजा पूर्ण करण्यासाठी माजी विद्यार्थ्यांची आपणाला खूप मोठ्या प्रमाणात साथ लाभणं गरजेचं आहे. याचं भविष्यातलं महत्त्व ओळखून रयत शिक्षण संस्थेनं आमचे रयत शिक्षण संस्थेचे आदरणीय चेअरमन साहेब चंद्रकांत दळवी साहेब असतील, सचिव विकास देशमुख साहेब असतील, सहसचिव पवार साहेब असतील आणि आमच्या विभागाचे विभागीय चेअरमन आदरणीय संजीव पाटील साहेब असतील, विभागीय अधिकारी आदरणीय जगदाळे साहेब असतील, सहाय्यक विभागीय अधिकारी निकम साहेब असतील, दाभाडे साहेब असतील, यांच्या माध्यमातून हा उपक्रम आम्ही विद्यालयामध्ये सुरू केलेला आहे. एकोणीसशे सदुसष्ट साली या विद्यालयाची स्थापना झाली. त्या सालापासून या विद्यालयामधनं हजारो विद्यार्थी शिक्षण घेऊन वेगवेगळ्या उच्च पदावर आज सेवा बजावत आहेत. त्या विद्यार्थ्याची नोंद, त्याचं रजिस्ट्रेशन आम्ही हाती घेतलेलं आहे आणि हे रजिस्ट्रेशन आम्ही गेल्या अनेक दिवसापासून संस्थेनं आम्हाला ज्या दिवशी आव्हान केलं त्या दिवसापासून हे रजिस्टर रजिस्ट्रेशन करण्याची प्रक्रिया आम्ही सुरू केलेली आहे. आज अखेर म्हणजे पंधरा तारीख आहे आज, आज अखेर जवळपास सहा हजारापर्यंत विद्यार्थ्याचं रजिस्ट्रेशन आम्ही केलेलं आहे आणि आणखी दोन एक हजार विद्यार्थ्याचं रजिस्ट्रे रजिस्ट्रेशन बाकी आहे. इतके विद्यार्थी आमच्या विद्यालयामधनं आज बाहेर पडून वेगवेगळ्या उच्च पदावर शिक्षण घेत आहेत. आता आमचा मानस एवढाच आहे, राहिलेले दोन हजार विद्यार्थी आम्ही एक दोन दिवसामध्ये आमचे पूर्ण होतील आणि ही एकदा पहिली प्रक्रिया झाल्यानंतर आम्ही त्या विद्यार्थ्यांना संपर्क साधणार आहोत, त्यांच्या त्यांच्या भेटीगाठी घेणार आहोत ते कुठल्या पदावर काम करतायत तिथं जाऊन आम्ही संपर्क साधणार आहोत आणि विद्यालयाच्या आणि संस्थेच्या विकासासाठी त्यांचं आम्हाला योगदान कसं घेता येईल याच्यासाठी आमचा सगळा स्टाफ, आमचं रयत शिक्षण संस्था असेल, आम्ही सगळी त्या विद्यार्थ्याच्या संपर्कात राहून त्यांचं योगदान विद्यालयाच्या विकासासाठी कसं घेता येईल यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. आणि याचा मला अभिमान आहे की आम्ही थोड्या दिवसामध्ये इतक्या विद्यार्थ्याचं रजिस्ट्रेशन आमच्या विद्यालयामध्ये, मग ते ज्युनियर विभाग असेल, आमचा माध्यमिक विभाग असेल, सगळ्याच सेवक बंधू भगिनींच्या मदतीनं आम्ही हे मोठं काम केलेलं आहे. धन्यवाद.
रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, रयत शिक्षण संस्थेचे चेअरमन आदरणीय चंद्रकांत दळवी साहेब आणि सचिव विकास देशमुख साहेब यांच्या संकल्पनेतून माजी विद्यार्थ्यांचा एक चांगल्या पद्धतीनं शाळेकडे डाटा राहावा, त्यातून वेगवेगळे प्रकल्प राब राबवता यावेत किंवा या शाळेतून विद्यार्थी जसे घडले, कोणकोणत्या क्षेत्रात काम करतायत, त्या सगळ्यांचा शाळेशी म्हणजे संबंध व्यवस्थितरित्या राहावा, त्यांच्याशी शाळेतील वेगवेगळ्या गोष्टी शेअर करता याव्यात किंवा त्यांच्याकडूनही शाळेकडं वेगवेगळ्या संकल्पना ते माजी विद्यार्थी घेऊन येतील या दृष्टिकोनातून एक प्रकल्प आपण त्यांच्या सर्व अध्यक्ष साहेब असतील, चेअरमन साहेब आणि सचिव साहेबांच्या मार्गदर्शनाखाली राब सध्या राबवतोय. सगळ्या रयत शिक्षण संस्थेच्या सर्व शाखांमध्ये सध्या हा डाटा कलेक्ट करण्याचं काम रयत ॲल्युमिनी पोर्टलच्या माध्यमातून करण्यात येत आहे. आमच्याही भैरवनाथ विद्यालय व ज्युनियर कॉलेज अंकोली येथे सदरची माहिती संस्थेच्या या पोर्टलवरती भरण्याचं काम सध्या चालू आहे. कॉलेजची स्थापना ज्युनियर कॉलेजची एकोणीसशे एकोणनव्वदला झाली. तेव्हापासून ते आज तागायत जवळपास सहा हजार चारशे एकोणीस विद्यार्थी इथं शिकून म्हणजे या कॉलेजमधून बाहेर पडलेले आहेत. तर त्या सर्व विद्यार्थ्यांचा डाटा आम्ही त्या पोर्टलवरती सध्या भरतो आहे. जवळपास पंच्याऐंशी टक्के काम आमचं पूर्ण झालेलं आहे. तर ती माहिती भरत असताना अंकोली परिसर असेल किंवा आजूबाजूच्या गावामधून जे विद्यार्थी इथं शिकून बाहेर पडलेले आहेत ते वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये चांगल्या उत्तम पद्धतीनं काम करतायत. तर त्यांना निश्चितच आता यापुढील काळामध्ये या शाखेशी, संस्थेशी त्यांचा म्हणजे चांगल्या पद्धतीनं संपर्क राहील. शाळा आणि संस्था देखील त्यांच्याशी संपर्कात राहील या माध्यमातून. आणि निश्चितच या संस्थेतून बाहेर पडणारे विद्यार्थी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये कशा पद्धतीनं काम करतायत आणि त्यांचासुद्धा सगळी माहिती या पोर्टलमध्ये आम्हाला म्हणजे संकलित करता येणार आहे. त्यामुळं हा खरोखरच एक रयत शिक्षण संस्थेचा स्तु स्तुत्य उपक्रम आम्ही सध्या राबवतोय आणि आमची शाखा देखील जवळपास आता पंच्याऐंशी टक्के कामकाज याचं पूर्ण झालेलं आहे.